Welcome to my channel. आजचा व्हिडिओ एवढा धमाकेदार आहे. आज प्रँक व्हिडिओ करणार आहोत, तर दुपारून करू. आत्ता दुकानात जाऊ, मग आपण बारा वाजता सुरू करू. पार्सल येणार आहे ना, त्याच्यावरच आहे खतरनाक व्हिडिओ, मग तुम्हाला दाखवतो बा. चला आता पहिले दुकानात जाऊन येऊ, मग करू. आता आलो दुकानातून, आंघोळ पण झाली आहे. आता आपण करूया जेवण. जेवण करणं आवश्यक आहे. चल मी पहिले जेवण घेऊन येतो, मग आपण जेवण करू. आणि जे आपल्या व्हिडिओचा आजचा मुद्दा आहे, पार्सल आलेला आहे, मग ह्या व्हिडिओवर मुद्द्यावर नाही का आजचा व्हिडिओ आहे. आजचा व्हिडिओ असा गमतीदार आहे, मजेदार आहे ना, थोडा प्रँक व्हिडिओ आहे. तर ज्या माणसासोबत प्रँक करायचा आहे ते संध्याकाळी येते घरी नाही का, तर मग करूया. पहिलं आपलं जेवण आवश्यक आहे, पहिलं नाही जेवण करू, मग तुम्हाला पार्सल पण दाखवतो जे प्रँक व्हिडिओचे आपल्या कामी येणार आहे ते नाही का. त्याच्यासाठी माझे एकशे वीस रुपये गेलेले आहे, तर विचार करा. चला पहिले जेवण करतो, मला भूक लागली, दुकानातून यायला उशीर झाला नाच. चला आपलं जेवण आलेलं आहे, तर आपण करूया जेवण, मग डायरेक्ट दाखवतो तुम्हाला. चला आता माझं जेवण झालेलं आहे, आता तुम्हाला दाखवतो जे मेन वस्तू नाही का आपल्या व्हिडिओची ते दाखवतो. आता पाहतो मी ते हायच माहीत होऊन दाखवतो, थोडीशी वेळ थांबा. आपलं पार्सल आता असंच टेक्निक नाही ना. अरे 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 बूम बूम बूम, पाय असं आहे, असली वाटते ना. नाही का सगळ्याला प्रँक करणार ओरिजिनल. हे पा बघा <laughs> करायचं. मग थोडा वेळ थांबा लागते, मग करू. थोडंसं काम आहे मला ना, तर संध्याकाळीच करतो म्हणतो, पण संध्याकाळी का होते का म्हणजे काऊन माहिती आहे का, कसं आहे काही वस्तू नाही का, कोणाला राग नाही आला पाहिजे अशा पद्धतीनं आपण करायचं. नाही तर आपल्याला कुदवते सगळेजण मिळून मारते, हो आमच्या काय सोबत खराब आहे लोक. म्हणजे कसं कोणाला आपल्या व्हिडिओसाठी नाही का कोणाला रागही नाही आला पाहिजे, असं करावं लागेल ना. भले आपण एकाच जणासोबत करू, पण तरी नाही का अशा पद्धतीनं आपण करू, प्रयत्न करू सगळ्यासोबत करायचा, पण साकार होऊ शकत नाही. कारण कसं आहे, आमचं घर आहे जवळजवळ, लवकर माहीत होते बाबा आपण कुठं नेऊन केलं प्रँक ती वेगळी गोष्ट, पण हे आपण घरी करत आहो ना, त्याच्यानं नाही का. तर थोडंसं मला भेवच लागत आहे, पण करायचा प्रयत्न करायचा, कधी हिंमत नाही हारायची आहे का नाही. म्हणून करू करू आपला प्रयत्न साकार करणे आवश्यक आहे. आता आपण एवढी वस्तू बनवली तर आपल्याला करा तर लागणारच आहे. आणि आज एक वाजला दुकानातून आले, आज कस्टमरच नव्हते, दहा वाजे कस्टमरच नव्हते, मग वेळेवर आले, म्हणून आज उशीर घेऊन गेला. आणि थंडीचे कसे गिऱ्हाईक राहत नाही त्याच्यानं नाही का. आणि तुम्ही म्हणतच ना आज व्हिडिओ नाही आला याचा, काल नाही का मी शूटच नाही केला काहीच, थोडंसं नाही का. आपल्या महाराष्ट्रात का का नाही घडत आहे, छोट्याशा मुलीचा बलात्कार होऊ शकते, काही पण होऊ शकते छोट्या मुलीसोबत, छोट्या मुलासोबत नाही का. त्याच्यानं नाही का थोडं मन विचलित झालं नव्हतं का. काल इंस्टाग्राम पाहत होतो ना, थोडंसं मन काही काल शूट एकटे व्हिडिओ करू शकणार वाटते. का सगळ्याच जागी त्या मुलीचा नाही का व्हिडिओ फक्त निरे बोलायच्या बाता राहते लोकांच्या, करून काहीच नाही दाखवत. न्यूज रिपोर्टर घेईन निरे न्यूजच न्यूजच छापते, बाकी काहीच नाही. त्याला कामच कोणचे राहते तेच. तेवढ्याशा मुलीसोबत का घडलं ते त्याला लेणं देणं नाही. तरी चला आता ही गोष्ट संपवून टाकू. आता का त्या पोरीसोबत घडलं तसं, आता त्याला त्या अपराधी भेटून पण त्याला फाशी व्हायची आहे, हा विचार करा. तर बघा आता कसं आहे आपलं महाराष्ट्र राज्य. चला भेटू आता थोड्याशा वेळात नाही का.
याले मार मार मार.
असं लेकरा मी कुदवतो तुले, नखरे करू नको.
या बापू पीस आले पीस मार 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 दोरान मार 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 बापू मार.
मी बोत मारतो.
चाक या चॉकलेट घ्यायला जाऊ या पैसे मार याले एक मार एक तेव्हा चाकी घ्यायला जाऊ चाकी घ्यायला जाऊ. मार पादा मार. आता गेला तू आता गेला आता.
पिसतो आता. पिसू केले पिसू केले. आता आपली प्रँक करायची वेळ आलेली आहे. ह्या आपला नकली सरप त्याच्या अंगावर टाकून भेते का पाहू. म्हणजे मलाही वाटत नाही भेट म्हणून, कोण माहिती आहे का त्याचं लक्ष राहते मोबाईलमध्ये, मोबाईल पाहिजे ती. मला वाटत नाही, चान्सेस कमी आहे, हंड्रेड टक्के चान्सेस नाही भ्यायचे. तर चला प्रयत्न तर करू. चुप राहा, आपण गुपचाप जाऊ, करू प्लँक. अबे नकली सरप होय, भेला का तू? असं कोणचा भेला बी झेंडू तू अजून भ्यायला पाहिजे नव्हता. सोबत तर प्रँक आपला फेल झालेला आहे. संध्याकाळी आता आमच्या मामाजीसोबत करू. हे तर काही बेलच नाही, मला माहीतच होते बेते नाही म्हणून उगाच तरी चान्स नाही का. आणि तुम्हाला वाटायचं एक स्क्रिप्टिंग गिन काहीच नाही, मला माहीतच होते भेट नाही म्हणून. पण आता आपला चान्स नाही का, व्हिडिओ बनला पाहिजे ना तेवढा मोठा, त्याच्यानं नाही का त्याला आपला चान्स फेल झालेला आहे. सेकंड चान्स संध्याकाळी करू आता. म्हणजे मामाजी वावरात जाते, कामावर जाऊन आहे ना त्याच्या मामाजीसोबतच करणं मेन आहे. आता आपला कॅमेरामॅन हे आत्ताचा नाही का, कॅमेरा धरून राहते. तर चला आपण असंच प्रयत्न केला, साकार झालेला आहे. मग संध्याकाळी अजून त्यासोबतच प्रँक करूया दुसऱ्यासोबत, त्याच्यासोबत डबल होत नाही मला माहीत. चला थोडंसं आराम करावं लागते आता, ही व्हिडिओ शूट करू करू नाही का आपला दुपारचा आराम झालेला आहे. आता आपण ते आत्याच्या घरी चहा मांडले आहे ना, तिथून चहा घेऊन येऊ न चहा पिऊन घेऊ आपण दुपारचा. आता आपला चहा पिणं झालेलं आहे. थोडंसं मित्रानं तिकडं बोलवलं तर जाऊया आपण. कसं माहिती आहे का, मी सहसा घरी रा घरीच राहतो. कोणी बोलवलं तर जायचं, नाही तर नाही, असं काम आहे आपलं. आणि कोणात बसायची आपल्याला सवय नाही आणि कोणाच्या गोष्टी आपल्याला सहन नाहीत. लोक लोक जज करतात कोणासोबत राहते म्हणून, म्हणून आपण जात नाही. तर जा लागते कधी कधी सगळ्यासोबत नाही का, सगळ्यासोबत राहावं लागते. लोक तर कोणत्यासोबत राहते. सोबत सक्सेस झालेला आहे. त्याला असलीच भेटते, त्याला वाटलं असलीच आहे. आता पण मी त्याला गुंडाळून दे जाता नाही भेट पाहते. तिसरी स्टेप आपली काही पार झाली नाही, जसं पाहिजे ना तसं झालंच नाही. एक दोन जणांसोबतच झालं, एका जणासोबत झालंच नाही. म्हणजे कसं कोणाला राग येते. तर एक जण राहिला, आम्ही त्याच्यासोबत करणार आहोत थोड्या वेळानं, आत्ताच नाही, झोपायचीच आहे, मग पाहू. मला वाटत नाही हे सक्सेस होईल म्हणून. हे तर मार काच लागते आपल्याला, हे तर मारते आपल्याला कुदती नाना जण. पाहू बघ, करू प्रयत्न सगळेच जण. कॅमेरामॅनही आहे आज, आता आजवरी होत होता आपला या व्हिडिओ. चला थोड्या वेळाने भेटतो. आता संध्याकाळ झाली, आई आली, आता आपल्याला चहा भेटते. माझ्या घरच्यासोबत केलं तर झालं, मी बारीक होतो म्हणून मी घरच्यासोबत नाही करत. चला मी चहा पितो पहिलं. आता आपण संध्याकाळचा चहा पिऊया. अशी पण भेलेली आहे, पण शिवा भेटले आहे, बोट डचकली ते, तर काही विषय नाही.
नाही मले माहिती.
नकली वय बरं.
जेवत आहे,
काय फेकते बे?
खूपच भूक लागली. उलट पण
का बे?
त्याच्यासोबत मेन फ्रँक होता, त्याच्यासोबत झालेला आहे, पण अति सक्सेस नाही झाले. त्यांनी जे जास्त भेले नाही, जेवत होते ना, आणि त्याला माहीत आहे मी असं करतो म्हणून नाही का त्याच्यासोबत असं नेहमीच करतो, पण आज काही जमलं नाही. तर तरी आपला काही ना काही फिफ्टी पर्सेंट फ्रँक सक्सेस झालेला आहे, फिफ्टी पर्सेंट अनफ्रॅ अनसक्सेस झालेला आहे. तर काही विषय नाही, आपल्याला ज्याच्यासोबत करायचं त्याच्यासोबत झाला. तर तुमच्यासाठी एंटरटेन म्हणून केलेलं आहे. तर मग आता तसं नाही समाप्त करू, थोड्या वेळा जेवण खाऊन केल्यावर सगळं नाही का. तुम्हाला तर माहिती आहे, आपण सगळंच दाखवतो.
चला तर भेटूया. जमलं तर एका जणासोबत आम्ही करतो म्हणता, पण मला वाटत नाही ते बेईन म्हणून, पण करू करू प्रयत्न करू, नाही तर नाही दाखवू शकत तुम्हाला, नाही का. आपला प्लॅन सक्सेस झाला आहे, पण आत्ताही तेवढे बेले नाही. चला आता आपला जेवायचा टाईम आहे.
हे हे कसे ते काय?
आपलं जेवण आटपलेलं आहे. आपला प्रँक व्हिडिओ पण संपलेला आहे. तर असे डेली ब्लॉग बघण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक, कमेंट, फॉलो करायला विसरू नका. असेच डेली ब्लॉग बघा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.